नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण रव्यापासून तयार होणारा पौष्टिक असा बन डोसा बनवतोय. त्यासोबत साऊथ इंडियन स्टाईल कारा चटणी सुद्धा आज आपण इथे बनवणार आहोत. चटणी एकदम चटपटीत होते, तसेच हा डोसा एकदम पौष्टिक, तितकाच मऊ, लुसलुशीत आणि एकदम स्पॉन्जी सुद्धा बनला जातो. रेसिपी अगदी सोपी आहे. पंधराच मिनिटांमध्ये हा डोसा आणि तुम्ही चटणी बनवू शकता. त्यासाठी मी तुम्हाला इथे योग्य पद्धत आणि याचं अचूक प्रमाण सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये हा शंभर ग्रॅम इतका आहे. तसेच यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं दही घालायचं आहे आणि अर्धी वाटी इतकं आपण यामध्ये पाणी घालूयात. तर इथे मी एकाच वाटीने या तिन्हीचे प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर याला एका चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, मी हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला झाकून असंच दहा मिनिटाकरिता भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा तडका बनवूयात. त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला होता. पॅन हलकासा गरम झाला की त्यामध्ये एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेलसुद्धा आपण हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. तसेच आपण इथे एक चमचा इतकी उडीद डाळ घालायची आहे आणि तीन ते चार कढीपत्त्याची पानं मी इथे बारीक चिरून घेतलेली आहेत, ती घातलेली आहेत. आता याला अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपण दोन मिनिटाकरता अगदी लालसर होईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी दोनच मिनिटामध्ये आपला कांदा अगदी मऊसूत असा भाजला गेलेला आहे आणि अगदी लालसरसुद्धा तो झालेला आहे. आता हा तडका तयार आहे. तर आपण याला असंच थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण इकडे रवा जो भिजत ठेवला होता तो रवासुद्धा अगदी व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. तुम्ही ते बघू शकता. तर आपल्या रव्याने आपण पाणी आणि दही घातलं होतं ते सर्व असं अब्सॉर्ब केलेलं आहे आणि हा रवा अगदी व्यवस्थित असा फुलला गेलेला आहे. आता हे मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि साधारणतः यामध्ये दोन ते तीन चमचे इतकं पाणी घालून आपण मिक्सरमध्ये याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला थोडंसं पाणी घालून अगदी दोन मिनिटाकरिता मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि आपलं इथं डोशासाठी लागणारं हे बॅटर इथं बनवून तयार आहे. तसेच इकडे आपला तडकासुद्धा बनलेला आहे. तर हा तडका आपण यामध्ये घालूयात आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी बारीक चिरून घेतलेली आणि स्वच्छ अशी धुतलेली हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, त्यामुळे आपला हा बन डोसा अगदी चविष्ट असा बनला जातो. तसेच आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणतः मी इथे चार चमचे इतकं पाणी घातलेलं आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण पाव चमचा इतका बेकिंग सोडा घालायचा आहे आणि सोडा घातल्यानंतर सुद्धा आपण त्याला परत एकदा व्यवस्थित असं हलवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, आपलं बन डोशासाठी लागणारं हे परफेक्ट असं बॅटर बनवून तयार आहे. इकडे गॅसवरती मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तो हलकासा गरम झाला की त्याला आपण असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही नॉनस्टिकचा इथे पॅन वापरला तर त्याला तेल लावण्याची गरज नसते. आता यामध्ये मी अर्धा चमचा इतकं तेलसुद्धा घातलेलं आहे आणि आता आपण यामध्ये डोशाचं बॅटर घालूयात. तुम्ही ते एक काळजी घ्यायची आहे, जेव्हा आपण हा डोसा यामध्ये घालत असतो किंवा बन डोसा हा अगदी लो गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, बॅटर घातल्यानंतर त्यावरती मी ते प्लेट झाकून ठेवलेली आहे आणि अगदी दोन मिनिटाकरता याला आपण अगदी लालसर होईपर्यंत लो गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, आपण त्याला असं आता पलटी मारून घेऊयात. तर अगदी लालसर असा आपला हा डोसा भाजला गेलेला आहे. तर अगदी याच पद्धतीने आपण या दुसऱ्या बाजूने सुद्धा हा भाजून घेणार आहोत आणि आता वरून आपण प्लेट झाकून ठेवलेली आहे. तर अगदी दोन मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता, तर आपला हा अगदी दुसऱ्या बाजूने सुद्धा डोसा अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. त्याला कलर सुद्धा अगदी छान आलेला आहे. तर आता आपण याला झाकण न ठेवता असंच अगदी व्यवस्थित असं दोन्ही साईडनी थोडंसं शेकून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, आपला हा बन डोसा दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. त्याला कलर सुद्धा अगदी मस्त असा आलेला आहे. तर अगदी हा इन्स्टंट होणारा रव्याचा बन डोसा तुम्ही अगदी पंधराच मिनिटांमध्ये बनवू शकता. तर इथे आपला हा एकदम स्पॉन्जी मऊ लुसलुशीत असा बन डोसा बनवून तयार आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सर्व बन डोसा बनवून घेऊयात. अगदी झटपट होणारी ही ब्रेकफास्टसाठी रेसिपी आहे.
तर अगदी याच आकाराचे आपले एक वाटी रव्यापासून पाच असे आपले बन डोसा बनवून तयार झालेले आहे. सर्वांना एकसारखा असा कलर आलेला आहे आणि मस्त असे हे एकसारख्याच कलरवरती हे भाजले सुद्धा गेलेले आहेत. तर इथे हा बन डोसा आपला एकदम सॉफ्ट आणि एकदम असा मऊ झालेला आहे, तुम्ही ते बघू शकता. तर आता आपण या डोशासोबत खाण्यासाठी एक साऊथ इंडियन स्टाईल कारा चटणी बनवूयात. तर नेहमीच आपण खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची चटणी बनवत असतो, तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीची चटणी बनवूयात. त्यासाठी मी इथे गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण एक चमचा इतकं तेल घालायचं आहे. तसेच इथे मी एक चमचा भिजवून घेतलेली उडीद डाळ घातलेली आहे आणि एक चमचा मी ते चणा डाळ घातलेली आहे. तर या डाळी तुम्ही न भिजवता घातल्या तरीसुद्धा चालेल. आता अगदी दोन ते तीन मिनिटाकरता अगदी बारीक गॅसवरती या डाळी आपण लालसर होईपर्यंत थोडं परतून घेणार आहोत. तर इथे आपल्या डाळी थोड्याशा लालसर अशा भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण यामध्ये मीडियम आकाराचा एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तसेच एक मीडियम आकाराचा मी इथे टोमॅटो घातलेला आहे आणि दोन मी इथे लाल मिरच्या घातलेल्या आहे. त्यामुळे आपल्या चटणीला कलरसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा अगदी मस्त येते. आता आपण याला अगदी दोन ते तीन मिनिटाकरता अगदी मऊ आणि एकदम लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच आपला कांदा आणि टोमॅटो अगदी मऊ असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण याला असंच थंड करून घेऊयात. तर इथे अगदी पाच मिनिटांनंतर हा आपला तडका थंड झालेला आहे. आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच इथे मी दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या चटणीला चव अगदी मस्त येते. तर याला मी मिक्सरमध्ये अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, कलरसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये याला काढून घेऊयात आणि वरून त्याला तडका देऊयात. त्यासाठी मी गॅसवर तिकडे तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेलसुद्धा आपण हलकंसं गरम करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मोहरी तसेच अर्धा चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं मी इथे घालणार आहे. तर इथे आपला हा तडका तयार आहे. तर तडका आपण चटणीवरती घालूयात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली इथे कारा चटणी बनवून तयार आहे. एकदम चटपटीत आणि एकदम टेस्टी लागते. बन डोशासोबत तुम्ही ग्रीन चटणी, शेंगदाणा किंवा खोबऱ्याची चटणीसुद्धा खाऊ शकता. आपला डोसा सर्व करूयात कारा चटणीसोबत.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने बन डोसा आणि कारा चटणी बनवून बघा, कशी झाली आहे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही ते बघू शकता, अगदी बनसारखा हा आपला डोसा बनला गेलेला आहे. दोन्ही बाजूने एकसारखा भाजला सुद्धा गेला आहे आणि आतून सुद्धा एकदम असा स्पॉन्जी बनलेला आहे. तितकाच मऊ आणि एकदम लुसलुशीत असा हा डोसा झालेला आहे. तर आता आपण याचा आस्वाद घेऊयात एकदम चटपटीत आणि एकदम टेस्टी अशा कारा चटणीसोबत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि एकदम कमी वेळेत होणाऱ्या नवीन अशा रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा क्विक रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.